कोम आले कोम सोयाबीन ले कोम गाळून वावर हे पेरल लय मोठ पिक होईल मनामध्ये धरलंय औंदाच्या पाण्याने घर लय गायल गाठ्यामध्ये उभे होते गाई म्हशी बैल पराठीच्या बोंड्या दादा झाल्या काळ्या डोम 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 कोम आले कोम सोयाबीन झे कोंब होय आजवर शेतकरी हाय कर्जामध्ये बुजलाय कधी कधी शेतकऱ्याला मनात येते हसू कधी कधी शेतमावली डोळ्यात आणते हसू सारे हे शेतकरी तुम्ही मनाहारी ओम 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 कोम अ सोयाबिन ले कोम होम आ सोयाबिन ले कोम ले को सोयाबिन ले कोम् पराठी पत्या गइते शेतकऱ्याची बोम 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 कोम आले कोम आय सोयाबीन ले कोम हो कर्ज काढून वावरही पेरल लय मोठ पिकं होईल मनामध्ये धरल, औंदाच्या पाण्याने घर लय गायल गाटामध्ये उभे होते गाई म्हशी बैल पराठीच्या बोंड्या दादा झाल्या काळ्या डोम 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 कोम आले कोम आ सोयाबीन हो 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 ले कोम होल्ला दुस काळा याच्या पाच विले पूजलाय आजवर शेतकरी आय कर्जामध्ये बुजलाय कधी कधी शेतकऱ्याला मनात येते हसू कधी कधी शेतमावली डोळ्यात आणते असू सारे हे शेतकरी तुम्ही मनाहारी ओम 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 कोम आले कोम आ सोयाबीन ले कोम हो कोमाले कोम आ सोयाबीन ले कोम